मळ लागलेला कपडा जसं साबण धुवून स्वच्छ करत तसं मळलेलं अंतकरण स्वच्छ करण्याचं साधन कोणतं असेल तर हा 7 दिवसाचा भक्तिरूपी सोहळा आहे. आणि म्हणून सगळ्याला विनंती आहे, या सोहळ्याची आज सुरुवात आहे, पहिला दिवस आहे. 7 दिवस आपल्याला सेवा करायची निसंकोचपणानं, शुद्ध अंतकरणानं, शुद्ध भावनेनं त्या भीमाशंकराची सेवा करायची आहे. सेवा करत असताना सेवा ही दोन प्रकारची आहे, एक सकाम सेवा आहे आणि दुसरी निष्काम सेवा आहे. अपेक्षा विरहित केलेली सेवा ही निष्काम आहे, अपेक्षा धरून केलेली सेवा ही सकाम आहे. विठ्ठल. निष्काम भावनेनं 7 दिवस सेवा करायची आहे. आज पहिला दिवस आहे. सेवेसाठी निवडलेल्या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आहे. जरा विको बांधलाय का की स्पष्ट आवाजच येईना. महाराज या अभंगातून मनुष्य जन्म मिळालेल्या मानवाला मिळालेल्या जन्माची सार्थकता करून घेण्याचा उपाय सांगतात. सांगणारे तुकोबाराय आहेत. कोणाला सांगितलं आणि काय सांगितलं हे पाहणं गरजेचं आहे. सांगावं कोणी, कोणीही सांगून जमत नाही. सांगण्यासाठी सांगणाऱ्याच्या जीवनामध्ये 3 गोष्टी लागतात. एक, सांगणाऱ्याच्या जीवनामध्ये नियम लागतोय. 2, सांगणाऱ्याच्या जीवनामध्ये अनुभव लागतोय. आणि 3, सांगणाऱ्याच्या जीवनामध्ये अधिकार लागतोय. नियम नसेल आणि तो जर दुसऱ्याला सांगत असेल तर त्याचं सांगणं व्यर्थ आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडा पाषाण. कीर्तनाला धोतर असावं, कोणी सांगावं? ज्यानं धोतर घालून आला त्यानं सांगावं, पॅन्ट घालून आला त्याला सांगायचा अधिकार नाही. तंबाखू खाणं वाईट आहे, कुणी सांगावं? ज्यानं उभ्या आयुष्यात तंबाखूला हात लावला नाही त्यानं सांगावं, असं कॉलरला धरून सांगावं तंबाखू खाणं वाईट आहे. दिवसाला 2 गायच्या पुरणात आणि ती सांगायला दुसऱ्याला गाय तंबाखू खाल्ल्यामुळं कर्करोग होतो. कोण ऐकल? सांगण्यासाठी सांगणाऱ्याच्या जीवनामध्ये नेम असला पाहिजे. कोणी म्हणेल महाराज नेमाची काय ताकद आहे? लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ, नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ या जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, नित्य नेम नामी लक्ष्मी वल्लभ तया जवळ. लक्ष्मीचा पती अखंड त्याच्या जवळ राहण्याचं सामर्थ्य महाराज नियमामध्ये. म्हणून सांगणाऱ्याच्या जीवनामध्ये नियम असला तर तो दुसऱ्याला सांगू शकतो. सांगण्यासाठी नियम लागतोय. दुसरी गोष्ट, सांगण्यासाठी अनुभव लागतोय. अनुभवाशिवाय सांगता येत नाही. अनुभव आले, अनुभव आले, अनुभव आले, अनुभव आले. अनुभव आले, अनुभव आले.
जगात हो अनुभव आले अनुभव आले अंगा. अनुभव आले अंगा ते या जगात येतसे, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सतत्वे देवतया जवळे असे पापनाशे दर्शन. सांगण्यासाठी सांगणाऱ्याच्या जीवनामध्ये अनुभव लागतोय. थोडी शंका आहे, अनुभव दिसतो का हो? अनुभव दिसत नाही. बरं, अनुभव सांगता येतो का? अनुभव सांगता येत नाही. अनुभव दिसत नाही. का दिसत नाही? त्याचं कारण आहे, पाहून अनुभव ओळखता येत नाही. एखादा माणूस वयस्कर असला म्हणजे फारच अनुभवी आहे असं नाही, आणि एखादं लहान लेकरू ह्याला काही कळतच नाही असंही. जुन्या जुन्या काळामध्ये पाठीमागे एक म्हण होते, दिसतंय तसं नसतंय, जग जुन्या काळातली म्हण आहे. आणि तसं कधी कधी होतंय बी. कीर्तन सुरू झालं, कीर्तन सुरू झाल्याच्या नंतर एक 65 वर्षाचे आजोबा कीर्तनाच्या व्यासपीठाच्या लगत बसले, असं खेटून बसले. मी वीणा घेतला आणि रामकृष्ण हरीचं भजन सुरू केलं. भजन सुरू केल्याबरोबर ते म्हाताराशी नकारात्मक मान हलवायला. मला वाटलं आपलं काहीतरी हुकले काही की. आता मी एकतर खुजा खुजा माणूस, नंगे को खुदा जरी म्हणते की जसं असेल तसं असेल. 2 मिनिटांमध्ये रामकृष्ण हरी भजन बंद केलं. पुन्हा अजून थोडं लक्ष पेटीकडे केंद्रीय स्वराकडे केलं, रूप पाहता सुरू केलं. रूप पाहता सुरू केलं तरी ते म्हातारा असंच करायला.
म्या म्हणलं लय नादी लागून जमत नाही, 15 मिनिटात जय विठ्ठल. कीर्तन झालं. कीर्तन झाल्याच्या नंतर ते म्हातारं पाया पडायला आलो. जे नाही म्हणून नकारात्मक मान हलवीत होतं का तेच पाया पडायला आलं. माझं लक्ष त्याच्याकडं, कुठं चुकलंय म्हणतंय की ते आलं. महाराज म्हणलं काय जरा जास्त वेळ चालू देवा का? आम्ही म्हणलं तुमच्या भेने भेनच ओळखीले की. म्हणलं कस काय? अहो म्हणलं रामकृष्ण हरी म्हणल्याबरोबर तुम्ही अशी मान हलवीत होता, मला वाटत होतं माझं काहीतरी चुकाले काय की, काहीतरी हुकाले काय की, स्वर कमी जास्त व्हायले काय की. ते म्हातार म्हणलं काय येडाव महाराज. म्हणलं काय झालं? उभ्या आयुष्यात आपण टाळ हातात घेतला नाही, कधी भजनात चाल म्हणलो नाही, स्वराचं एवढं सुद्धा काही कळत नाही. आम्ही म्हणलं मग मान कशी हलवीत होता? मला कीर्तनात बसले की तशी मान हलवायची सवय लागली आहे. फारच वय वाढलं म्हणजे अनुभवात मोठे असतील असं नाही. वयनं माणूस वाढला म्हणजे अनुभव आहे असंही नाही. आणि एखादं लहान लेकरू ह्याला काही कळतच नाही असंही म्हणून जमत. कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्याच्या नंतर कालीचं कीर्तन झालं. एक 5-6 वर्षाचं पोरग माझ्याकडे आलं. महाराज म्हणलं काय, माझी इच्छा आहे तुम्हाला चहा पाजायची. किती हुशारी बघा, माझी इच्छा आहे तुम्हाला चहा पाजायची. आता काही माणसं असं म्हणत नाही, गाठ पडल्याच्या नंतर पहिल्यांदा म्हणते महाराज चहा प्यायचा का? याच्या पुढे चिन्ह कोणतं येतं? महाराज चहा प्यायचा का? आता महाराज एवढं लाचरावे होय म्हणायला
प्रश्नचिन्ह.
ते म्हणतोय पिऊन आलो. ते पोरग हुशार होतं. महाराज माझी इच्छा तुम्हाला चहा पाजायची. म्हणलं तुझी इच्छा असल्यावर मी नाही कशाला म्हणतोय, चल. घरी नेलं महाराज. असं चिरबंदी वाडा, त्याच्या पुढं मोठं पटंगण, दारात नेलं. मी विचारलं बाळू म्हणलं हे घर कुणाचं आहे? म्हणला माझं आहे. म्हणलं खरंय, हे घर कुणाचं आहे? माझं आहे. आपलं नाही, काही गोष्टी आपल्या आहेत आणि काही गोष्टी माझ्या आहेत. सगळ्याच गोष्टी आपल्या नाही तर सगळ्याच गोष्टी माझ्या नाही. घर आपलं का माझं?
आपलं.
आपलं. मग हाय मला इसा आपलं नाही मग काय माझं. अहो तुम्ही जर 10 माणसं कुटुंब एका घरात राहत असला तर ते घर माझं कसं? तुमचा जेवढा हक्क आहे तेवढा तुमच्या बायकोचा हक्क आहे, बायकोचा आहे तेवढा लेकरा बाळाचा आहे, भावाचा आहे, बहिणीचा आहे. हे घर आपलं. घर एक वस्तू आहे, पण संबंधानं आपली आहे आणि संबंधानं माझी आहे. ज्या वेळेला तुम्ही घराच्या बाहेर असाल त्यावेळेला घर माझं आहे आणि घरात असाल त्यावेळेला ते घर आपलं आहे. सासरवाडी माझी आहे का आपली आहे हो?
क्या बात है, वाह.
आता सगळेजण माझीच म्हणतील, आपली कोणी म्हणणार. पण दीपावलीच्या सणाला एकाच गावातले 10 जावाई एका टपरीवर सुपारी खायला उभा राहिले. एकाच गावचे 10 जावाई उभा राहिले. आता सासरवाडी आपली का माझी? हे थोडं संबंधानं वेगळं होत आहे. हे घर माझं आहे. बाळू, ह्या गायी कुणाची आहेत? मला ह्या गायी माझ्याच आहेत. इकडं 2 बांधलेल्या, इकडं 2 बांधलेल्या. देशी गायी नव्हत्या, जर्शी गायी होत्या. अशा कासा मोठ्याला दिसायला. मी विचारलं, आता आपल्याला काय करायचं, चहा पिण्याशी मतलब की, पण आमची बी शेंडी वळवळ करते किंवा. मी म्हणलं, बाळू ह्या गायी 2 इकडं बांधल्या, 2 इकडं बांधल्यात, ह्याच्यातली वेलेल्या कोणत्या आहेत आणि वेयला कोणत्या झाल्यात? म्हणलं महाराज त्या पलीकडल्या डाव्या हाताला बांधल्यात का ती वेयला झाल्यात आणि उजव्या हाताला बांधलेल्या आहेत ती वेलेल्या आहेत. म्हणलं ह्या वेलेल्या आहेत का? कासा मोठ्या दिसायल्या तर ह्या गायी दूध किती देत्यात? बाळू ह्या गायी दूध किती देत्यात म्हणले होते ना, असं माझ्याकडे तिरपं बघितलं. महाराज म्हणलं काय किती येडाव? म्हणलं काय झालं? अहो गायी दूध देत नसत्यात, गाईचं दूध काढावं लागतंय. का सांगितलं? सांगण्याच्या पाठीमागलचं कारण आहे, लहान आहे म्हणजे अनुभवी नाही असं नाही, आणि वयानं लय वाढला म्हणजे फारच अनुभवी आहे असं नाही. पाहून अनुभव ओळखता येत नाही. महाराजांचं तसं प्रमाण आहे. दोन्ही दिसती सारखी, दोन्ही दिसती सारखी,
दोन्ही दिसती
दोन्ही दिसती सारखी, दोन्ही दिसती सारखी,
दोन्ही दिसती
वर्म जाणे तो पारखी, वर्म जाणे तो पारखी. आ हो दोन्ही दिसती सारखी, दोन्ही दिसती सारखी.